काय झालंय त्यालाच विचारा की व्यवस्थित. मी आता काय सांगणार?
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला. तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या.
हा, नेमकं प्रकरण काय?
एक मिनिट थांब. गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लात मारून आणि
अरे मग आता त्याला काय होते? मग गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
2 दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे, नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालं.
तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात. त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे, असा आरोप तुम्ही केला होता. त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करा.
कसली कारवाई कर म्हणा, काय करायचं?
तुम्ही शिवीगाळ केला असं त्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
अरे, मी काय
व्हिडिओमध्ये त्यांना ते स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केली.
फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे, बघू.
तुम्ही केली का?
बघा ना व्हिडिओ.